नमस्कार मंडळी, मी तुम्हाला ना माझे मंगळवार चालू होते, 11 मंगळवार. तर मी काय करते, तुम्हाला पूजा करून दाखवते मी आता हनुमानजीचे. तर मी सर्वप्रथम आता फोटो मांडलाय, लाल कपडा आथरलाय खाली, लाल कपडा आथरला आणि पूजा मांडली. मी आता दिवा लावून घेतला, हा असा दिवा लावून घेतला मी तुपाचा. तुम्ही सरसोचा तेलाचा दिवा लावला तरी चालतो. तर मी माळ पण लावून घेतली. छोटी रुईची माळ होती ही, फक्त आपल्याला शनिवारी व्हायची असती, मंगळवारी व्हायची नसती मारुतीला, हनुमानजीला. तर मी विड्याचं गणपती पण मांडून घेते आता, असा गणपतीची पण पूजा करून घेते. आणि आपल्याला त्यांना फुलं, आपल्याकडे जे फुलं असेल ते आपल्याला व्हायचे. आपल्याला चुरमाचे लाडू पण ठेवायचे आणि दिव्याची पूजा पण करून घ्यायची आपल्याला. पहिले सर्वप्रथम दिव्याच्या साक्षीनंच आपल्याला पूजा करायची आहे हनुमानजीची. तर सर्वात पहिले आपण पूजा केली म्हणजे आपल्याला पहिले दिवस लावला पाहिजे. आणि अशी मी आता फुलं लावून घेतले, माळ लावून घेतली. आणि आपल्याला असा केळीचा प्रसाद ठेवायचा आहे. मी ना पोळ्यांचा चुरमा केला होता, तर पोळ्यांचा चुरमा पण आपल्याला ठेवायचा आहे पूजेला. तर तुम्ही बुंदीचा लाडू ठेवले तरी चालते, बुंदीचे लाडू. आता मी चुरमा केला आहे. आणि पानाचा विडा पण आणला होता 10 रुपयाचा, 11 रुपयाचा पानाचा विडा. मंगळवारी शनिवारी तुम्ही वाहिला तरी चालतो. पानाचा विडा खूप प्रिय आहे त्यांना, ते लवकर प्रसन्न होते आणि आपल्याला पावतात, ते आपली इच्छा पूर्ण करतात. जय श्रीराम. आणि माझ्याकडे फुले हे विष्णू, श्रीहरी विष्णूला खूप प्रिय आहे हे फूल. आणि महादेवाला पण वाहतात. आपण आपल्याकडं होतात, आपण हे आपण हनुमानजीला पण वाहणार आहे फूल. तुळस खूप प्रिय आहे त्यांना, तर आपल्याला त्यांना तुळस पण द्यायची आहे. मंगळवारच्या दिवशी आपल्याला मंदिरात जर गेलं तर लांबूनच आपल्याला मसुराची डाळ आणि आपल्याला तुळस ठेवायची. तुळस आणि मसुराची डाळ ते लवकर प्रसन्न होते आपल्यावर. तर आपल्याकडे झेंडूचे फुलं असले तरी व्हायचे. असा दिवा लावून घ्यायचा आणि मनोभावे आपल्याला पूजा करायची हनुमानजीची. टीका लावून घ्यायचा चंदनाचा, चंदनाचा टीका लावा. त्यांना अक्षदा व्हायच्या अशा आपल्याला. मी लाडूचा प्रसाद ठेवला आहे. आपल्याला हा लाडूचा प्रसाद संध्याकाळी उपास सोडल्यानंतर, मंगळवारी संध्याकाळी उपास सोडल्यानंतर आपल्याला हा प्रसाद सगळ्यांना वाटून द्यायचा आहे. लहान पोरा बाळांना सगळं प्रत्येकाला घरामध्ये आपल्यावाले वाटून द्यायचा प्रसाद, चुरम्याचा प्रसाद आहे. आणि आपल्याला हनुमानजीला तांब्या भरून पाणी पण ठेवायचं आहे, स्वच्छ जल भरून असं ठेवायचं आहे हनुमानजीला. आणि आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आपल्याला सतत. तर आपली लवकर इच्छा कामना पूर्ण होती आणि लवकर आपल्याला हनुमानजी पावतात. आणि आपल्याला अशी आरती पण करून घ्यायची आहे हनुमानजीची. धूप दीपाचा दिवा लावून घ्यायचा आपल्याला, धूप दीप दाखवायचं आहे, आरती करायची आहे. आणि हनुमानजीचा आपल्याला चालीसा वाचायचं आहे. अशा अगरबत्त्या पण लावून घ्यायच्या आपल्याला. अगरबत्त्या लावायच्या, मनोभावे पूजा करायची हनुमानजीची. तुळस तुळस खूप प्रिय आहे त्यांना. इड्याचं पान, केळीचं फळ, तुमच्याकडं जे फळ असेल ते व्हायचे. अशा अगरबत्त्या लावून घ्यायच्या. चंदनाचा टिळा लावायचा आहे त्यांना आणि मनोभावे डोकं टेकून पाया पडायचे आहे त्यांच्या. कशी वाटली पूजा नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत नमस्कार.